नमस्कार मंडळी, जुई गडकरी ही मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. जुईला आपण विविध मालिकांमधून अभिनय करताना पाहिले. जुईने पुढचं पाऊल मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. जुई सोशल मीडियावर तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलचे अपडेट शेअर करताना दिसते. जुईने सोशल मीडियावर अशी एक पोस्ट शेअर केली ज्यामुळे तिच्या चाहत्यांची चिंता वाढली. काय म्हणाली जुई जाणून घेऊया. जुईने सोशल मीडियावर पोस्ट केली ज्यात ती लिहिते, जुलै तू खूप कठीण होतास, तू अनपेक्षित होतास. याच महिन्यात मला खूप मोठा धडा मिळाला. तू मला तोडलंस. याच महिन्यात माझ्या डोळ्यात पाणी आलं. मला आशा आहे की मी पुन्हा ताकदीने उभे राहीन. अशा प्रकारे जुई गडकरीने खुलासा केला. जुईच्या या पोस्टमुळे चाहत्यांना चिंता लागून राहिली आहे. जुलै महिन्यात वैयक्तिक आयुष्यात जुईच्या काय घटना घडली याचे अंदाज चाहते लावत आहे. जुईने मात्र स्पष्टपणे याविषयी खुलासा केला नाही. जुई गडकरीने काही तासापूर्वी ठरलं तर मग या मालिकेविषयी कोणीही अफवा पसरू नका, मालिका बघत राहा अशी विनंती चाहत्यांना केली होती. तिनं पोस्टमध्ये लिहिले, मालिकेत लीप येणार नाही आणि मालिका संपणार सुद्धा नाही, त्यामुळे यूट्यूबवरून कृपया अशा खोट्या बातम्या पसरू नका. तिनं पुढे लिहिलं, मालिका सुरू राहील आणि आता प्रेक्षकांसमोर हळूहळू एक एक गोष्ट उलगडत जाणार आहे.